Bhigwan अपहरण प्रकरणात एक मोठी अपडेट समोर येते. माझे अपहरण नाही, त्याच्याशी प्रेमसंबंधच. भिगवणच्या अपहरण प्रकरणात मोठा ट्विस्ट, मुलीच्या कबुलीचा व्हिडिओ समोर आलाय. दौंड तालुक्याच्या स्वामी चिचोलीमधील 21 वर्षीय तरुणीचं Bhigwan पोलीस स्टेशनच्या हद्दीत अपहरण झाल्याची घटना समोर आल्यानंतर मोठी खळबळ उडाली होती. दरम्यान आता या प्रकरणात मोठा ट्विस्ट समोर आलाय. तरुणीने खुद्द एक व्हिडिओ करून माझे अपहरण झाले नसल्याची माहिती दिली आहे. ज्या तरुणावर माझ्या अपहरणाचा आरोप होतोय त्याच्यासोबत माझे गेल्या 9 वर्षांपासून प्रेमसंबंध असल्याची कबुली मुलीने कॅमेऱ्यासमोर दिली आहे. माझ्या अपहरणाच्या बातम्या खोट्या असल्याचं देखील या मुलीने स्पष्ट केलंय. माझे कुणीही अपहरण केले नाही. माझ्या डोळ्यात चटणी वगैरे टाकलेली नाही. मी माझ्या मर्जीने घरातून निघून आले आहे. राजकीय पुढाऱ्यांनी तसे आरोप केले, परंतु मी माझ्या मर्जीनेच मुलासोबत आलेली आहे, असे Bhigwan प्रकरणातील मुलीने स्पष्ट केले. तर होय माझे त्याच्याशी प्रेमसंबंध, मुलीचा कबुलीनामा समोर आला आहे.
मी वैष्णवी राजू आठवडे. मी जाहीर शेख यांच्यासोबत 9 वर्षापासून प्रेमसंबंधात आहे. तर काल झालेल्या प्रकरणात माझ्यावरती कोणतीही जबरदस्ती केली नाही. मी माझ्या स्वतःच्या मर्जीने आली. माझ्यावरती अपहरण झाले नाही किंवा चटणी वगैरे टाकण्यात आली नाही. तर राजकीय माणसांनी पोळ्या, त्यांच्या स्वतः राजकीय लोकांनी पोळ्या भाजून घेऊ नये आणि मी माझ्या मर्जीने आले.